मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो बोल की भावा आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपला चॅनल लागली सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवील तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा खूप चांगला अभ्यास आणि आनंद घ्याल. मित्रांनो, विषय काय आहे तुमच्या लक्षात आलेलाच आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ न घालवता डायरेक्टली मुद्द्याला हात घालतो. आज मारकडवाडी हे जे माळशिरस तालुक्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातील जे गाव आहे ते संपूर्ण देशाच्या सगळ्या न्यूज मीडियावरती ते झळकतंय. गावाचं पुण्य समजावं लागेल की गाव आज इतक्या कमी वेळात इतकं मोठं हिट लिस्टवरती गेलं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गावाबद्दलचा जो विषय होता बॅलेटवर मतदान प्रक्रियेचा, तो राहिला बाजूला, परंतु इतर राजकारण लोकांचं खूप चांगलं फावलं. ह्यांना ह्यांच्यात सभा घेण्यामध्ये आणि लोकांमध्ये पुन्हा एकदा येण्यामध्ये एक वेळ आणि एक वेगळीच भूमिका त्या ठिकाणी मिळायला लागली. 2 दिवसांपूर्वी शरद पवारांची सभा झाली. शरद पवारांची सभा काउंटर तर करावीच लागेल बीजेपीला, म्हणून बीजेपीनं आज मारकडवाडीमध्ये सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर आणि राम सातपुते जिथले माजी आमदार होते ते, त्या तिघांनी मिळून तिथं एक सभा घेतली. त्या सभेमध्ये गोपीचंद पडळकर बोलतात तसे बोलले, सदाभाऊ खोत बोलतात तसे बोलले, परंतु राम सातपुतेंचा एक वेगळाच त्या ठिकाणी जो त्यांचा रोख होता तो आपल्याला पाहायला मिळाला. आता राम सातपुते कोण हे तुम्हाला मी 1 मिनिटात समजून सांगतो. राम सातपुते हे माळशिरसचे माजी आमदार आहेत, जे मागच्या वेळेस 2019ला तिथून फक्त 2000 मतांच्या फरकाने त्या ठिकाणी निवडून आले होते. त्यांचे प्रतिस्पर्धी विरोधक होते जे आता तिथं आमदार झालेले ते म्हणजे उत्तमराव जानकर. त्यावेळेस ते राष्ट्रवादीमध्ये होते आणि हे बीजेपीमध्ये होते. आता त्या बीजेपीचं तिथं वातावरण कुठल्याही प्रकारे नसताना तो सगळा काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, पण तिथं बीजेपी आली ती फक्त आणि फक्त मोहिते पाटलांमुळं. आता मोहिते पाटील कोण, तर मोहिते पाटील हे राष्ट्रवादीचे खूप जुने नेते आहेत, शरद पवारांचे खूप जवळचे सहकारी राहिलेले आहेत किंवा त्यांचे पाहुणेसुद्धा आहेत कोणते. आणि माळशिरस असेल किंवा तो तिथला जो अकलूज वगैरे हा जो परिसर असेल तिथं मोहिते पाटलांशिवाय दुसरा पर्याय नव्हता, असं वातावरण एकेकाळी होतं. आजही आहे, परंतु थोड्याफार कमी प्रमाणात त्या ठिकाणी मोहिते पाटलांची क्रेज कमी झालेली हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, विषय असा होता की मोहिते पाटलांचा 2019च्या वेळेस भाजपमध्ये प्रवेश झाला आणि भाजप प्रवेश झाल्यानंतर त्यांच्या कारखान्याच्या काही गोष्टी होत्या त्या ठिकाणी नील झाल्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या जवळ असलेले RSSचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख होती ते राम सातपुते विद्यार्थी परिषदेमधून गेलेले, त्यांना त्या ठिकाणी आमदार व्हायचं होतं. ते प्रॉपर आहेत बीडचे, परंतु बीडमध्ये त्यांना तसा सेफ मतदारसंघ नसल्यामुळं ते माळशिरसला मोहिते पाटलांच्या जीवावरती म्हणा, मोहिते पाटलांच्या नावावरती म्हणा, त्या ठिकाणी 2019ला ते आमदार झाले. कोणालाही राम सातपुते हा माणूस कोण आहे हे माहीत नसताना त्या ठिकाणी ते आमदार झाले. त्या ठिकाणी ते आमदार झाल्यानंतर त्यांनी जो काही तिथला विषय केला तो आपण सर्वांनी पुढे पाहिलाच. परंतु त्या ठिकाणी माढा मतदारसंघामधून ज्यावेळेस धैर्यशील मोहिते पाटील उभे राहिले त्याच वेळेस त्यांच्या विरोधात ते उभे राहतील असा विषय होता, परंतु ते सोलापूरमधून उभे राहिले प्रणिती शिंदेच्या विरोधात आणि त्यावेळी तिथेही त्यांचा पराभव झाला. परंतु त्यांनी आजच्या सभेमध्ये जे मोहिते घराणं होतं, ज्या मोहिते घराण्यामुळं त्यांना थोडेफार का होईना लोकांमध्ये त्यांचं एक प्रस्थ उभं करता आलं, त्या मोहिते पाटलांविषयी बोलताना आज त्यांनी कुठल्याही प्रकारे हातचा ठेवलेला नाही. मोहिते पाटलांनी कशा पद्धतीने माळशिरस तालुक्याला लुटलं, कशा पद्धतीने त्यांनी सोलापूर जिल्ह्यालाच लुटलं, कशा पद्धतीने त्यांनी महाराष्ट्रच लुटला, त्यांना वेळेवरच अटक नाही केली तर संपूर्ण ते हे करून टाकतील, ते करून टाकतील, हे सगळं बोलताना ते मोहिते पाटलांविषयी बोलताना सातपुते कुठेही कमी पडले नाहीत. आता हे माणूस बोलतो कधी किंवा हा माणसाला असं बोलावं कधी वाटतं, तर हे बोलावं लागतं वाटतं किंवा बोलता येतं त्यावेळेस ज्यावेळेस तुमच्या हातामध्ये सत्ता असते, प्रशासन असतं, पोलीस असतात, मुख्यमंत्री तुमचा असतो, जवळचा माणूस असतो, त्यावेळेस माणूस असा बोलतो. परंतु कुठेतरी ज्या धैर्यशील मोहितेंनी उल्लेख केला होता त्यांचा की ते बीडचं पार्सल आहे, आम्ही बीडला पाठवणार, परंतु ते बीडला जाणार आहेत का, तर मुळीच जाणार नाहीत. ते त्या ठिकाणी राहतील, पुन्हा काम चालू करतील. कदाचित त्यांना विधान परिषदेचा आमदार त्यांना देतीलच, म्हणजे विषयच नाही त्याच्यामध्ये. त्यांना विधान परिषदेचे आमदार करतील आणि त्यांची ताकद पुन्हा त्या ठिकाणी वाढवतील. ज्या पद्धतीने शरद पवारांविषयी बोलणं गरजेचं होतं किंवा उत्तमराव जानकरांविषयी बोलणं गरजेचं होतं, परंतु ना शरद पवारांविषयी ते बोलले ना उत्तमराव जानकरांविषयी ते बोलले. ते मोहिते पाटलांनाच टार्गेट केले होते. त्याच्यामध्ये जयसिंग मोहिते पाटील असतील, त्यांना त्यांच्या ह्याच्यामध्ये अटक करण्यात येईल किंवा त्यांना आम्ही आत टाकू, हे करू, सरकार आपलंच आहे, आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार आपलंच आहे, मोहिते पाटील हे किरकोळ माणूस आहे, ह्यांना आता घाबरायची गरज नाही, एवढं सगळं तर बोलून गेले. पण ते एवढे बोलले कसे काय, हेच हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी उभा राहतो. कारण मोहिते पाटलांशिवाय अजूनही तिथं पान हलत नाही, हे तितकंच खरंच आहे. तुम्ही किती काय म्हटलं तरी मोठी जी प्रस्थापित घराणे असतात ते प्रस्थापित नुसती पैशाने प्रस्थापित झालेली नसतात, लोकांमध्ये कनेक्ट सुद्धा असतो त्यांचा, गावोगावी कट्टर कार्यकर्ते असतात, गावोगावी मोठमोठे पुढारी त्यांचे असतात. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांना फेस करत करत तुम्हाला त्या ठिकाणी, परंतु इतकी आक्रमक भाषा आणि इतकं हे बोलणं ते मला नाही वाटत की हे तुमच्या अगदी म्हणजे भविष्यातल्या राजकारणाविषयी चांगलं असू शकतं. कारण तुम्ही किती झाले तरी बाहेरून आलेला आहात आणि मोहिते हे त्या ठिकाणचं प्रस्थ आहे आणि जर त्या ठिकाणचे नसते तर ते 1.5 लाखाच्या मतांनी तिकडे निवडूनच आले नसते. मग हा कुठेतरी तुम्ही त्या विषय तुमच्या लक्षात घेतला पाहिजे आणि तो पूर्ण परिसर जो आहे तो परिसर कुठेतरी अजूनही तुमच्या हातात येऊ शकतो, कब्जात येऊ शकतो. फक्त तुमचं जिभेवरचं कंट्रोल तुम्हाला ठेवता आलं पाहिजे आणि पुन्हा BJPची ते सत्ता येऊ शकते, तुम्ही आमदारसुद्धा होऊ शकता. परंतु सध्या बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतल्यानंतर तुम्ही होचाल का आमदार, हे सुद्धा त्या ठिकाणी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने त्यांनी आज मोहिते पाटलांविषयी भाष्य केलं त्याबद्दल तुमचं काय मत आहे? केलं तर योग्य केलं काय, असं करायला नाही पाहिजे? तुमची जी काय मतं असतील ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.